मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो राणी आणि तो तिथे व्यायाम करत असतात. ती इंद्राकडून सगळे काही डॉक्टरने सांगितलेले व्यायाम वगैरे करून घेत असते. म्हणत असते की असं करा इंद्र सर, इंद्र सर असं करा तसं करा. तर तेवढ्या तिथे आता जी मालती आहे ती येते आणि म्हणते की काय चाललं आहे तुमचंवालं, असं बघत असते. तर आता लगेच इंद्र आणि राणी शांत बसतात. तर आता लगेच शांत बसल्यावरती मालती म्हणते की माझ्या इंद्राकडे लक्ष ठेवा, माझ्या इंद्राला अजिबात त्रास द्यायचा नाही असं म्हणते. आणि इंद्राला विचारते की इंद्र तुला काही खायचं आहे का, मला सांग काही खायचं असेल तर. आता इंद्र म्हणतो की आई मला काहीच नाही खायचं अगं, नको काही, पण माझ्यासाठी एक असं मस्त काहीतरी बनव ना, कारण की दररोज ते ते खाऊन मला ना खूप कंटाळा आला आहे. तू काहीतरी असं स्पेशल माझ्यासाठी बनव जा असं म्हणतो. आणि दामिनी तो मालतीला तिथून काढून देतो. मालती तिथून जाते. तर आता लगेच राणीला म्हणतो की करायचं परत आपलं सुरू. तर राणी म्हणते की ठीक आहे इंग्रजीत सर. आणि परत ते तिथे व्यायाम वगैरे करायला लागतात. तर आता लगेच जो इंग्रजीत आहे तो म्हणतो की हे बघ राणी, आता तू माझ्याकडून सगळं काही करून घे, बरोबर माझी हळूहळू प्रॅक्टिस होईल. तर आता सकाळी सकाळी राणी म्हणते की इंग्रजीत सर आपण बाहेर यायचं का, वर्कआउट करूयात, थोडं व्यायाम केला ना आपल्यालाच बरं वाटेल, चला तुम्हाला चेअरवर बसवते. इंद्राला ती चेअरवर बसवते आणि बाहेर घेऊन येते. चेअरवर आणल्यावरती आता ती लगेच आता इंद्राला तिथे म्हणते की चला इंग्रजी सर. आणि ती बाहेर गार्डन ते फिरत असते पटांगणमध्ये. तर आता लगेच ते फिरवत असताना राणी आहे ती म्हणते की मी आत्ता जर काही केलं नाही ना इंद्रजी सर कधीच उठू शकत नाही, मी त्यामुळं आता इंग्रजी सरांना असंच लोटून दिलं ना तर ते स्वतःच्या पायावर उभा राहतील, स्वतः चालायला प्रयत्न करतील, मी त्यांना मदत ना करता असं म्हणते. आणि इंग्रजी सरांना इंग्रजीची चेअर ती सोडून देते आणि ती चेअर तिकडे जोरात चाललेली असते. इंद्र खूप मोठे मोठे ओरडतो, राणी वाचव मला, राणी वाचव, चेअर धर असं म्हणते. तर आता लगेच इकडं जी मालती आहे ती पळत येते, म्हणते की इंद्र काय झालं. तर लगेच ती म्हणते की मालती म्हणते राणी पळ, काय केलं आहे तू माझ्या इंद्रासोबत, आ का असं करतेस गं तू, अगं माझ्या इंद्राला लागलं तर काही तुला सोडणार नाही आहे मी. आणि इंद्र खूप मोठे मोठ्याने ओरडतो, पण राणी काय त्याला पकडायला जात नाही. बघूया आता पुढील भागामध्ये राणी काय करेल इंद्रासोबत, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.